Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा राजश्री शाहू कला विद्यालयात पालक सभा व गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. विद्यालयातील विद्यार्थिनींनी केली महत्त्वपूर्ण सेट परीक्षा उत्तीर्ण. स्थानिक राजश्री शाहू कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयामध्ये पालक सभा व गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा घेण्यात आला. या पालक सभेचे अध्यक्ष श्री राजीव आगरकर हे होते, तर गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये कुमारी पायल भोयर, कपिल कुंबरे अनुक्रमे इतिहास आणि राज्यशास्त्र विषयामध्ये सेट परीक्षा उत्तीर्ण केल्यामुळे दोन्ही विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आला. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य मधुकर गोडे, ज्येष्ठ शिक्षक श्री प्रवीण नंदनकर, कनिष्ठ महाविद्यालयाचे विभाग प्रमुख डॉक्टर किशोर अगुवार आणि प्राध्यापक उपस्थित होते. सत्काराला उत्तर देत असताना दोन्ही विद्यार्थिनी अभ्यासाचे नियोजन कसे करावे याचे उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन त्यांनी केले आहे. आयोजित सभेच्या अध्यक्षीय भाषणामध्ये आजच्या जीवनात पालकांनी अतिशय जागरूक राहून आपल्या पाल्याचा विकास शाळेसोबतच पालकांची जबाबदारीही महत्त्वाची असल्याचे त्यांनी म्हटले आहे व विद्यार्थी जीवनामध्ये मोबाईलचा वापर टाळावा अशी विद्यार्थ्यांना त्यांनी सूचना केली. या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने पालक, प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेची विद्यार्थिनी कुमारी श्रुती आगरकर तर प्रास्ताविक विभाग प्रमुख डॉक्टर अगुवार यांनी केले. आभार प्रदर्शन विद्यार्थिनी अनया यांनी केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजू आगरकर, पांढरकवडा, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.